नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी क्लर्क म्हणून रहिमतपूर शाखेत सुरुवात केली. सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर अनेक ठिकाणी सेवा दिली. पुढे अमरावती, नागपूर, ट्रेनिंगच्या निमित्तानं कलकत्ता, हे सगळं. पण माझं यातलं सगळ्यात आवडतं क्षेत्र कुठलं असेल तर ट्रेनिंग. आणि ट्रेनिंगमध्ये मी बँक ऑफ महाराष्ट्राचा प्रिन्सिपॉल झालो. बँकेची पाच कॉलेजेस आहेत, नागपूर, मुंबई, पुण्यामध्ये तीन, क्लेरिकलसाठी वेगळं, अधिकाऱ्यांसाठी वेगळं, संगणकासाठी वेगळं, अशा सर्व कॉलेजचा प्रमुख झालो म्हणून माझं नाव प्राचार्य पडलं. अजूनही लोकांना वाटतं की हा बँकेतला माणूस आणि प्राचार्य कसं काय लावतो, तर बँकेत मी पाच कॉलेजचा प्राचार्य असा झाल्यामुळं त्याच्यापेक्षाही बँकेच्या चौदा हजार जणांना ट्रेनिंग दिल्यामुळं मलाच सगळे प्राचार्य म्हणायला लागले आणि ते ओळखायला लागले. हरियाणाला गेलो, सहज गे जाताना दिसली पाटी म्हणून आत गेलो बँक ऑफ महाराष्ट्र. तिथला म्हणला, साहेब आई आई आहे, ट्रेनिंग मला मिळालं होतं तुमच्याकडनं. कुठेही भारतात गेलं तर तिथे एक तरी माणूस भेटतो आणि तो म्हणतो, अरे हे साहेब आपल्या ट्रेनिंगला होते त्यावेळेला. त्याचबरोबर मी बँकिंगची पुस्तकं लिहिली होती. बँकिंग ॲट ए ग्लान्स याच्या पाच हजार प्रती काढल्या होत्या. सर्वांच्या पुढं ते पुस्तक असायचं ट्रेनिंग द्यायला, त्यामुळे माझं नाव सगळीकडं माहीत झालं होतं. आणि ट्रेनिंगला जायचं म्हणजे मी फार आनंदातच यायचो, हसत खेळत राहायचं. एकदा फॅकल्टी मेंबर दुसरा म्हटला की अरे काय आज टाय बी बांधून आलाय, रुबाबात आहे. की आम्ही मजेनं म्हणायचो, नाही काय आज पिरियड जो घ्यायचा आहे ना त्या टॉपिकची तयारी कमी आहे, कपड्यावर तरी काही भागतंय का बघूया, असं म्हणायचं. मजेत काढायचं. काही मधल्या वेळात आम्ही प्रभात रोडच्या इथं असं वर राऊंड मारायचो, त्याला आमचं नाव होतं वर्तुळाला चला, वर्तुळाला चला, असं फॅकल्टी मेंबर. मग तिथनं म्हणायचं हा यांचा बंगला बरं का, हा यांचा बंगला. सगळा प्रभात रोड म्हणजे डॉलर कॉलनी ही कशी आहे ते आम्ही त्या वर्गामध्ये सांगायचो. असं एकदा सर्व सिनियर मॅनेजरचा वर्ग होता.
वेगवेगळ्या भागातनं ट्रेनिंगला आले होते. दिल्लीचे अधिकारी होते, मॅनेजर, बेंगलोरचे होते, कोल्हापूरचे होते, मुंबईचे होते, सगळे सिनियर होते. आणि मी त्यांना शिकवताना मधनंच उत्साहात म्हणायचो की काय आहे, परिस्थिती बघून आपण वागायला लागतं. Handle the situation tactfully, handle the situation tactfully, handle the situation tactfully. एकदा त्याच तासामध्ये माझ्याकडनं चार पाच वेळा हा शब्द आला, टॅक्टफुली. एक सिनियर मॅनेजर होते, त्यांना राग आला. म्हणजे हे इथं आल्यावर यांचं काय जातं आहे सांगायला, असं करा आणि तसं करा तसं. प्रत्यक्ष ब्रँचला बसल्यावर काय असतं यांना माहीत नाही. त्यांना काय माहिती, मी ब्रँचेसमध्ये काम केलेलं होतं, बाजीराव रोड ब्रँच हँडल केलेला मी माणूस होतो, पण मी काही तसं बोलून दिलं नव्हतं. तर मी म्हटलं, तुम्हाला काही विचारायचं का, तुम्ही असं म्हणता? हो म्हटले, मला बोलायचं आहे. काय? ते म्हटले, तुम्ही इतक्या वेळा सांगताय टॅक्टफुली टॅक्टफुली हँडलचं करा. अहो, ब्रांचला फार हे अवघड आहे, वेगवेगळ्या प्रकारचे खातेदार येतात, तेवढ्या वेळात आम्हाला ती सेवा द्यायची असते. चेक परत गेला तर लोक ओरडतात, चेक पास करावा तर बँकेचे नियम असतात, हे सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यात युनियन्स असतात, हा या युनियनचा, तो त्या युनियनचा, यातनं सगळ्यातनं आम्ही ते काम करत असतो. आणि तुम्ही आपलं इथं सांगता handle the situation tactfully tactfully. तुम्ही मला याची व्याख्या देता का टॅक्टफुली? मी म्हटलं हो देतो ना, तुम्ही ज्या परिस्थितीत काम करताय त्याच्याबद्दल मला आदरच आहे, पण आता तुम्ही मागताच आहे तर मी व्याख्या देतो टॅक्टफुलीची. फक्त लगेच लिहून घेऊ नका, आधी ऐका आणि मग त्याचा मतितार्थ लिहा, लगेच नोट्स काढू नका. मग मी त्यांना एक कथा सांगितली. एकदा म्हटलं, माझं मुंबईमध्ये काम होतं आणि मी पुण्यात होतो. मी रेल्वेचं रिझर्वेशन केलं होतं आणि गेल्यावर सबंध दिवसात ते काम होईल म्हणून दुसरे दिवशीचं रिटर्न तिकीट काढलं होतं, परतीचं प्रवासाचं. तयारी केलेली होती, जे काम करायचं त्याची योजना आखली होती. आणि मुंबईत गेलो, त्या त्या कार्यालयात गेलो आणि माझी लगेच कामं झाली. मला आश्चर्याचा धक्काच बसला, इतक्या लगेच ही कामं झाली कशी. बरं, आता परत जायचं तर तिकीट उद्याच आहे. मग आठवलं, इथे एक मित्र आहे माझा मुंबईत, त्याला भेटावं म्हणून त्याला फोन केला. नमस्कार, अरे असं असं माझं काम होतं म्हणून मी इथं आलो आणि आज माझं काम आत्ताच झालं आहे, तर आपण केव्हा आज भेटायचं का? मी उद्या परत जाणार आहे, आज भेटूया का? तो म्हणला, अरे संध्याकाळी घरी जेवायला ये. काही गावामध्ये त्याच दिवशी जेवायला बोलवतात आणि काही गावामध्ये या हं एकदा निवांतपणे आमच्याकडं केव्हा तरी असं म्हणतात. मला आनंद झाला. म्हटलं येतो संध्याकाळी. पत्ता वगैरे व्यवस्थित घेतलाच होता. आणि संध्याकाळी त्याच्याकडे गेलो. त्यालाच नव्हे तर त्याच्या मिसेसलाही आनंद झाल्याचं दिसत होतं. तिने खूप चांगले पदार्थ केलेले होते जेवणासाठी, व्यवस्थित सगळं वाढलं होतं आणि असे आम्ही खालीच जेवायला बसलो होतो गोल करून. सगळे पदार्थ वाढलेत. प्रार्थना म्हटली, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकासे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. आणि जेवायला बसलो. सुरेख पदार्थ होते ते खात होतो. माझ्या लक्षात आलं की तिथं पापड तळून ठेवलेत आणि वहिनी काही वाढत नाहीत. बरं, ते काही मारवाडी कुटुंब नव्हतं की समारोपाच्या वेळेला पापड वाढायला. म्हटलं हे पापड वाढत नाहीत. खातोय, गप्पा मारतोय, जेवतोय, तरी मधनं एक लक्ष पापडाकडं जायचंच. मागावे तर म्हणणार काय हावरट पाहुणे आहेत, एवढं घातलंय पुढे आता आणि मागतायत कसं काय. न मागावे तरी प्रश्न, काय म्हणणार वहिनी, आमचे मिस्टर एक वेंधळे येतो, पाहुण्यांनी तरी आठवण करायची. काय मागावे प्रॉब्लेम, न मागावे प्रॉब्लेम. मग काय करूया, handle the situation tactfully, tactfully handle करूया. म्हटलं वा मस्त जेवण आहे सगळं. काल म्हटलं इथे सकाळी आल्यावर सगळी कामं झाली आणि आता उद्या जायचं, तुमच्याकडं रात्री यायचं होतं, सकाळीच कामं झाली, दुपारी काय करायचं? मग माझ्या लक्षात आलं आपण राणीच्या बागेत जाऊया. वीस वर्षापूर्वी आपण गेलो आहे, मुंबईत किती वेळा आलो पण पुन्हा राणीच्या बागेत गेलो नाही. राणीच्या बागेत जाऊया म्हणून अगदी आनंदानं गेलो. एक एक प्राणी पाहत होतो. सिंह पाहिले, वाघ पाहिले, आणि समोर पाहतो तर त्या पिंजऱ्यात एक असा अजगर होता. अजगर किती लांब, इथून त्या पापडाच्या टोपली इतका लांब. तसं एकदम वहिनी जाग्या झाल्या आणि त्या, अरे तुम्हाला सांगायलाच नको, परिणाम काय झाला, पापड ताटात आला. याला म्हणायचं टॅक्टफुली. पाहिजे ते प्रत्यक्ष ते म न सांगता दुसऱ्या गोष्टी सांगून त्या विषयावर आणणं आणि काम करून घेणं. मॅनेजर साहेब, तुम्हाला पाहिजे असलं तर लिहून घ्या, नाहीतर ही गोष्ट घरी सगळीकडं सांगत राहा. Handle the situation tactfully. त्याच्यानंतर खाली जेवायला खरंच त्या दिवशी आमच्या पिरियड संपल्यावर जेवणाचा तास जी विश्रांती होती त्या जेवणाच्या वेळेमध्ये तिथं पापडच होते. सगळेजण त्या पापडावरच बोलत होते, अरे हँडल the situation tactfully, पापड घ्या पापड घ्या असं. ही पापड कथा बँकेत सगळीकडे नंतर खूप गाजली आणि त्याचा मला फार आनंद होतो की एखादे आपलं जे शिकवणं असतं त्याच्यामध्ये उदाहरण घातलं की ते प्रभावी होतं. उदाहरण विचार, विचार उदाहरण असं ते जायला पाहिजे. त्यातनं हे केलं होतं. मग त्यांनाच मी विचारायला लागलो, असं एखादा प्रसंग सांगा बरं कोणी की तुम्ही ते टॅक्टफुली हँडल केलं आहे. खरंच एकानंतर एक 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 सांगायला लागले की मी ब्रांचला कसं केलं, मी त्या खातेदाराकडं कसं केलं, त्या खातेदाराकडं कर्जाच्या वसुलीला गेलो होतो तरी त्याचं फिक्स डिपॉझिट आणलं हे एकानं सांगितलं. ते म्हणले मी आलो आहे, हा दिवस आहे, हा लक्ष्मीपूजनचा आहे आणि मी काय आज तुम्हाला इथं कर्जाचं बोलणार नाही आहे, वसुलीचं बोलणार नाही आहे, पण नुसता फराळ देऊन मला आज पाठवू नका, काय जमलं तर बघा. त्यानं वसुलीचं आज नाही आहे तर फिक्स डिपॉझिट दिलं म्हटले. त्याला म्हणतात टॅक्टफुली, की हा सण आहे त्यावेळेला ते देतात, ही इथली प्रथा आहे तर ते घ्यायचं आहे, काय असेल ते. स्टाफ लाईफ कधी अरे तुला ते काम करायचं कळत नाही का म्हणायचं नाही, त्याला काय म्हणायचं, हे एवढी एवढी कामं आहेत आणि ही आपण करू शकतो असं मला वाटतं, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे त्याच्यात आत्मविश्वास निर्माण करून तू कर म्हणायचं नाही, आपण आणि त्यात नाही. हे सगळे युक्तीच्याच गोष्टी आहेत सगळ्या, ह्या करत जायचं. म्हणून ही पापड कथा आपल्याला आवडली असेल तर आपणही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत न्या आणि याच्या पुढं ज्या ज्या वेळेला पापड दिसेल त्यावेळेला ते स्वतःला एक रिमाइंडर, स्मरण ठेवा की अरे युक्तीनं वागायचं, युक्तीनं वागायचं, युक्तीनं वागायचं. शेअर करा, शेअर करा, मजा करा. धन्यवाद.